खुनाची सुपारी देऊन सख्या भावाचा सख्या भावानेच काढला काटा. सख्या भावासह 6 जणांना अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण आणि जयसिंगपूर पोलिसांची मोठी कौतुकास्पद कारवाई. तमदलगे येथे डोंगरावर हत्याराने वार करून निमशिरगाव येथील अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील, वय वर्ष 35, राहणार सांगली बायपास रोड, निमशिरगाव याचा खून केल्याप्रकरणी जिनगोंडा ओमगोंडा पाटील, राहणार निमशिरगाव, सागर भीमराव लोहार, राहणार भादोले, तालुका हातकणंगले, विनोद उर्फ राकेश वसंत थोरात, राहणार दानोळी, तालुका शिरोळ, किरण अमान्ना थोरात, राहणार दानोळी, तालुका शिरोळ, मोहन प्रकाश पाटील, राहणार निमशिरगाव, तालुका शिरोळ आणि अनिल रामदास वडर, राहणार भादोले, तालुका हातकणंगले यांना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने अटक केली. अधिक माहिती अशी की शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव येथे मंगळवार दिनांक 27 मे 2025 रोजी तमदलगेच्या डोंगरावर अनोळखी व्यक्तीने धारदार हत्याराने अविनाश उर्फ दीपक ओमगोंडा पाटील याचा खून झाला होता. याबाबत जयसिंगपूर पोलीस ठाण्यात अनोळखी व्यक्तीच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंद झाला होता. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या पथकाला आणि जयसिंगपूर पोलिसांना सदरचा खुनाचा गुन्हा उघडकीस आणून यातील आरोपींना अटक करण्याच्या सूचना दिल्या होत्या. वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी 3 तपास पथके तयार करून CCTV footage आणि तांत्रिक माहिती घेण्यासाठी व जयसिंगपूर पोलिसांची 2 पथके अशी एकूण 5 तपास पथके नेमण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा तपास करीत असताना स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला आणि जयसिंगपूर पोलिसांना मैताचा भाऊ जिनगोंडा ओमगोंडा पाटील याच्यावर संशय आल्याने त्याच्यावर लक्ष ठेवण्यात आले. पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन चौकशी केली असता प्रथम त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिली. त्याला अधिक विश्वासात घेऊन मोठ्या कौशल्याने चौकशी केली असता त्याने आपला भाऊ अविनाश उर्फ दीपक हा रोज दारू पिऊन घरी भांडण करून पत्नी आणि मुलांना मारहाण करून घरच्यांना त्रास देत असे. रोजच्या या त्रासाला कंटाळून मित्र मोहन प्रकाश पाटील याला घरात बोलवून अविनाश याचा काटा काढण्याचे सांगितले. त्यावेळी मोहन पाटील याने आपल्या ओळखीच्या राकेश उर्फ विनोद थोरात याला बोलवून अविनाशला ठार मारायचे असल्याचे सांगितले. त्यावर अविनाशला ठार मारण्यासाठी 6 लाख रुपयाची खंडणीची मागणी केली. यावर जिनगोंडा पाटील याने अविनाशला ठार मारायच्या अगोदर 3 लाख रुपये आणि ठार मारल्यानंतर 3 लाख रुपये देण्याचे कबूल केले. त्यानंतर जिनगोंडा पाटील याने ठरल्याप्रमाणे राकेश थोरात याला मोहन पाटील यांच्या मध्यस्थीने 3 लाख रुपये दिले. त्यानंतर राकेश थोरात याने आपल्या साथीदारांच्या मदतीने दिनांक 26 मे 2025 रोजी अविनाश पाटील याच्यावर पाळत ठेवून योग्य संधीची वाट पाहून रात्रीच्या सुमारास तमदलगे परिसरात असलेल्या बसवान खिंडीच्या डोंगरावर निर्जन स्थळी नेऊन अविनाश पाटील याच्या डोक्यात दगड घालून खून केल्याची कबुली दिली. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने आणि जयसिंगपूर पोलिसांनी यातील आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्यात आली. याचा पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार बच्चू, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपविभागीय अधिकारी रोहिणी साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक कदम, प्रवीण माने, युनुस इनामदार, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शेष मोरे, जालंधर जाधव, जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस फौजदार विजय गुरखे, निलेश मांजरे यांच्यासह त्यांच्या पथकाने ही कारवाई केली.